कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, हे आपण ऐकलेलंच आहे आणि ज्यांनी कोणी हे लिहिलेलं आहे ते खूप ग्रेटच असतील नाही का. कारण की जी डि डिमोटिवेट झालेले लोक आहेत लाईफमध्ये त्याच्यासाठी हे खूप पॉझिटिव्ह वाक्य होऊन जाते. आज रास्ता बना लिया है, कल मंजिल मिल जाएगी. हौसलों से भरी ये कोशिश एक दिन जरूर रंग लाएगी, एक दिन जरूर रंग लाएगी. तर जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ यांच्या आशीर्वादाने आजचा व्हिडिओ आपण चालू करत आहोत. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात सातत्याने एखाद्या विषयावर मेहनत करत असाल, एखाद्या विषयावर विषय तुम्ही तुमच्या लाईफमध्ये निवडला देखील असेलच इतक्या दिवसात, आणि तर त्याच्यावर तुम्ही रेग्युलर मेहनत करत असेल तर तुम्हाला तुमची मंजिल किंवा तुम्हाला जे तुमचं ध्येय आहे ते निश्चितच मिळेलच, यात काही शंका नाहीये. बरं, तुम्ही जे काम करताय ते इतक्या कॉन्फिडन्सने करा ना की जो समोरचा जो माणूस तुम्हाला बघतोय ना त्यालाही असं वाटलं पाहिजे ना, अरे काय कॉन्फिडन्स आहे हिच्यात. आणि काही माणसं असतात समाजात, त्यांना आपण जे काही चांगलं काम करतो आहे ते त्यांना सहन होत नाही किंवा त्यांची बुद्धी त्या पलीकडचं म्हणजे नाही का आपण जो विचार करू शकतो ना त्या विचारांपर्यंत त्यांची पोहोचण्याची मानसिकताच नसते. त्यामुळे ना काहीही काम करताना लाजू नका. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करा, कोणतेही क्षेत्र निवडा तुम्ही काम करण्यासाठी, पण लाजू नका, सगळ्यात महत्वाची गोष्ट. कारण की कसं आहे, जर तुम्ही लाजत बसला, सगळ्यांचा विचार करत बसला, चार माणसं काय म्हणतील, हे काय म्हणन, ते काय म्हणन, असला विचारच करू नका कोणी. कारण की कसं आहे, आजकाल जी स्त्री कमवते ना तिलाच किंमत आहे. ज्या लेडीज स्वतःच्या घरात नाही का म्हणजे हाऊस वाईफ आहात, आता मी सुद्धा हाऊस वाईफ आहे, तुम्ही सुद्धा हाऊस वाईफ आहात, पण काही लेडीज असतात की त्यांच्या एक ठरलेलंच असतं रोजची कामं नाही का, की धुणं भांडी स्वयंपाक सगळ्यांचं उरकून देणं आणि मोकळा वेळ असतंच इकडे तिकडे टाइमपास करणं किंवा काही करणं नाही का, एक्स वाय झेड. पण जी महिला जॉबला जाते किंवा रोज जॉबला जाऊन सुद्धा चार पैसे कमवून आणते, तिला तिची किंमत बघा तुम्ही समाजाच्या नजरेत काय असते. आणि ज्या ज्या लेडीज घरी आहे आपल्या मुलाबाळांना सांभाळतात, सगळ्यात कठीण काम त्याच करतात ना, सगळ्यांच्या सगळ्यांना खाण्यापिण्याची सोय करणं, सगळ्यांना कुणाला काय हवं नको ते बघणं. पण त्या स्त्रीला काही किंमतच नसते खरं तर. तिला नाही घरात किंमत, नाही समाजात किंमत. लोक काय म्हणतात की ती तिने दिवस रात्र काम करू द्या, तिने दिवसभर काम करते, तिला स्वतःसाठी साधं चहा प्यायला वेळ नसेल भेटत, तरी लोक तिला काय म्हणणार. आणि थोडंसं आपण नाही का त्या स्त्रिया थोडा वेळ आपल्या स्वतःसाठी मिळाला तर त्या थोड्या वेळात जर स्वतःचं मनोरंजन करत असेल, टी व्ही बघत असेल, फोन बघत असेल, तर काय म्हणतात, हां लगेच फोन घेऊन बसली, तुला काय काम असते दिवसभर, घरीच असते तू. म्हणजे काय झालं, झाली ना झिरो किंमत तुमची, किंमत झिरोच आहे तुमची खरं सांगायचं तर.
पण कसं आहे, सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं काम तुम्हीच पार पाडताय. हे ज्या लोकांना कळत नाही ना, त्यांची मानसिकता, त्या विचार करण्याची पद्धत त्यांची चुकीची आहे. पण आता कसं झाले, तुम्ही स्वतःची किंमत स्वतः वाढवायला शिका. मला माहिती आहे, मी सुद्धा हाऊसवाईफ आहे आणि घर घर सांभाळणाऱ्या स्त्रीचा काय रोल असतो ना, तो मी सुद्धा अनुभवते. की काय वेळेस काय होतं की स्वतःसाठी अजिबातच वेळ मिळत नाही आणि जो वेळ मिळतो तो आपण स्वतःसाठी काय करायला गेलो तर लगेच घरातले लोक म्हणतात की नाही का, जी चार लोक असतात, मी अगोदर सांगितलं त्यांचा विचार करायचा नाही, ती लोक म्हणतात तिला काय काम असते, दिवसभर घरीच बसून असते. मी म्हटलं स्वतःची किंमत स्वतः वाढवा. मग तुम्हाला असं विचार किंमत वाढवा म्हणजे स्वतःच्या इंडिपेंडन्स बना, स्वतःच्या पायावर उभं राहावा तुम्ही, स्वतःसाठी जगा, स्वतःसाठी हवं ते करा, स्वतःच्या मनासारखं राहा. कसं आहे, आयुष्य एकदाच आहे, त्या आयुष्यामध्ये तुम्ही जर तुमच्या मनासारखं नाही जगला, मनासारखं नाही राहिला तर काय हो, काय किंमत काय आहे तुमची? हां, आयुष्य आलं गे आलं काय आणि गेलं काय, तुम्ही जन्माला एकसारखंच आहे. उद्या तुमचं कोणी नावसुद्धा काढणार नाही तुमचं अस्तित्व नसेल तर. कारण की कसं आहे, नावं त्यांचेच काढतात लोक ज्यांचं काहीतरी अस्तित्व आहे. एकतर चांगलं बनवून तरी <laughs> लोक नाही का नाव काढतात, किंवा जे वाईट वागतात त्यांचं तरी नाव काढतात. पण जे असं नॉर्मल एकदम व्यवस्थित आहे त्यांचं नाव कधीच काढत नाही, त्यांची किंमत झिरोच असते काय असे. त्यामुळं आपलं अस्तित्व निर्माण करायला शिका. आता अस्तित्व निर्माण करा म्हणजे नक्की काय, की तुम्हाला ज्या गोष्टीत इंटरेस्ट आहे, तुम्हाला ज्या गोष्टीतून आनंद भेटतो ना ती गोष्ट करा तुम्ही, पहिली गोष्ट म्हणजे. आणि सगळ्यात आधी दुसऱ्यांवर कोणावर प्रेम करण्याआधी स्वतःच्या स्वतःवर प्रेम करा, स्वतःसाठी जगायला शिका तुम्ही आधी. स्वतःला काय आवडते बाबा, स्वतःसाठी व्यवस्थित राहा, चांगलं कपडे घाला, चांगलं नाही का, स्वतःसाठी स्वतःत आधी कॉन्फिडन्स आणा कोणतीही गोष्ट करण्याआधी. कारण काय होतं की आपल्या तर स्वतःतच कॉन्फिडन्स नसतो, मग एखादी गोष्ट करायला जातो आपण, तिथे काय आपलं जमत नाही आपल्याला, आपण लगेच माघार घेतो. का घेतो? असं केल्याने आपण सक्सेसफुल होईल का? नाही होणार. मग सगळ्यात आधी आपल्यातला कॉन्फिडन्स जागा करा. तुमच्यातली स्त्री शक्ती एकदा जागी झाली ना की तुम्हाला कोणीही तुम्हाला हरू शकत नाही, जगातलं कोणीही हरू शकत नाही. कधी? जेव्हा तुम्ही स्वतःतला आत्मविश्वास, स्वतःतला कॉन्फिडन्स, स्वतःतली ताकद ओळखाल ना तेव्हा. आता स्वतःची ताकद ओळखायची म्हणजे नक्की काय करायचं, तुम्ही कोणत्या क्षेत्रात काम करताय नक्की? आता तुम्ही हाऊसवाईफ आहातच, तर तुम्ही तुम्हाला स्वयंपाक चांगल्या पद्धतीने बनवता येतो, तर तुम्ही स्वयंपाकाचे व्हिडिओ बनवा, रेसिपीज वगैरे. रोज वेगवेगळ्या भाज्या बनवत असता तुम्ही. सगळ्यांनाच प्रश्न पडतो की आज भाजीला काय करायचं, आज काय नाही का स्वयंपाक करायचा, संध्याकाळी काय, सकाळी काय करायचं, हा प्रश्न सगळ्यांनाच असतो. तुम्ही करा ना, तुम्ही तुम्हाला तुम्हा तुमच्या डोक्यात ज्या ज्या आयडिया असतात त्या त्या आता तुम्ही चांगलं स्वयंपाक बनवत असाल तर स्वयंपाकावर व्हिडिओ बनवा, यूट्यूबवर टाका नाही का, तुमची कमाई चालू होईल. आणि ते काम करताना रोजच्या रोज आणि इतक्या कॉन्फिडन्सनी करा ना की हार मानायची नाही. सुरुवातीला तुम्हाला अपयश येईल, सुरुवातीला नाही का बरेच प्रॉब्लेम येतील समोर, पण हार मानू नका.
दुसरी गोष्ट म्हणजे समजा तुम्ही शेतात काम करत असाल, शेती तुमचा व्यवसाय असेल नाही का, तर तुम्ही शेतीतले व्हिडिओ तयार करा. शेतात म्हणजे आता फक्त हार मानायचं उदाहरण द्यायचं गेलं तर एखादा शेतकरी आपल्या शेतात ठरवतो की यंदा आपल्याला हे गव्हाचं पीक लावायचं आहे. आता त्याने ज्या क्षणी ते ठरवलं आहे त्याला गहू पेरायचा आहे शेतात, हे काय झालं, त्याचा रस्ता झाला. आणि गहू लावल्यावर गहूच येणार, हे काय झालं, त्याची मंजिल झाली, बरोबर. मग ते मंजिलपर्यंत पोहोचण्यासाठी त्याला काय करावं लागेल की त्याला त्या मेहनत घ्यावी लागेल. मेहनत घेताना काय करावं लागेल त्याला, त्याला ते गहू जेव्हा तो लावेल, जेव्हा तो त्याच्या रस्त्यावर चालायला सुरुवात करेल, तेव्हा त्याने लावलेल्या पिकाला त्याला किती खत द्यायचं, किती पाणी द्यायचं, किती वेळा काय करायचं ते सगळं तो करणार. आणि शेवटी काय होणार, त्याचं उत्पादन चांगलं येणार, तो यशस्वी होणार त्याच्या क्षेत्रात, बरोबर. त्याच पद्धतीने तुमचा आणि आमचा कोण काय करते काय नाही करत, दुसऱ्यांकडे बघत बसलो ना, दुसऱ्यांच्या तोंडाकडे बघत बसलो ना, आपण कधीच आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकत नाही आहे. त्यामुळे ज्या कोणी स्त्रिया यूट्यूबवर ये येऊ इच्छित आहात तर तुम्ही आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की तुम्ही रोजच्या रोज स्वतःसाठी वेळ काढायचा. तुम्ही जे काही घरातलं काम करता आहात ते सगळी कामं उरकून थोडा तरी वेळ स्वतःसाठी दहा पंधरा मिनटं काढत जा. कारण की सुरुवातीला तुम्ही फक्त जास्त मोठा व्हिडिओ करायचा नाही आहे, फक्त दहा ते पंधरा मिनिटाचा व्हिडिओ तुम्ही करा. जास्त काही मोठा व्हिडिओ करू नका, अर्धा तास एक तास तेवढा वेळही नसेल तुम्हाला. आणि फक्त दहा मिनटं सुकून काही भेटत असतातच ना दहा मिनटं, स्वतःसाठी दहा मिनटं जगा, स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे आता तुम्ही यूट्यूबवर यायचं ठरवलंच आहे तर रोजच्या रोज तुम्ही त्याच्यावर काम करत राहा. कारण की कसं एखादं झाड आपण लावतो त्याला रोजच्या रोज पाणी खत पाणी टाकावं लागतं. एखादं लहान मुलं असेल त्याला रोज आपल्याला नाही का खायला घालावं लागतं, तेव्हाच ते मोठं होतं ना. तसंच इथं सुद्धा आहे, जितकं तुम्ही व्हिडिओमध्ये गॅप ठेवाल ना तितकं तुम्ही पुढे जाऊ शकत नाही आहे. आता रोजच्या रोज दहा मिनिटाचा का होईना व्हिडिओ तुम्हाला त्याच्यावर टाकावा लागेल आणि पुढं पुढं तुम्ही जात राहा. सुरुवातीला व्ह्यूज कमी येईल, येऊ द्यात, काही हरकत नाही आहे. सुरुवातीला वीस येईन, दुसऱ्या दिवशी पंचवीस येईन, तिसऱ्या दिवशी तीस, चाळीस, पन्नास, एक हप्ताभर व्हिडिओ टाका तुम्ही कंटिन्यू. तिथून पुढे तुम्हाला बोलण्याचा तुमच्यात कॉन्फिडन्स तयार होईल, तुम्ही आणखीन चांगल्या पद्धतीने काम करू शकता. तर एकदा तुम्ही ट्राय केली ना तर तुम्हाला आणखी सोपं होऊन जाईल ते. तर मी काय बोलली तुम्हाला ते किती पटले काय झाले ते मला माहीत नाही आहे, पण तुम्हाला खरंच वाटत असेल की आपण कुठेतरी स्टँड घ्यायला हवा स्वतःसाठी, स्वतःचं अस्तित्व आहे, स्वतःसाठी जगायला पाहिजे. की असं प्राण्यांचं कसं असतं की जिथे त्यांना बांधेल ती जिथे त्यांना त्यांचा मालक ठेवेल तिथेच ते राहतात आणि तिथं चारा पाणी खातात नाही का, आणि तिथंच दिवसभर एका जागेवर जिथं बांधेल तिथेच ते उभं राहतात. आपण तर मानव आहे ना, आपण आपल्या मर्जीचे मालक आहोत, आपण आपल्या मनासारखं जगू शकतो, करू शकतो. आपला विचार करण्याची क्षमता दिली आहे देवाने, चांगले चांगलं राहण्याचं हे दिले, तर आपण का मागं राहायचं, का मुक्या प्राण्यांसारखं वागायचं असं तुम्हाला वाटत नाही का कधी?
तर चला, मला काय वाटते आता मला नक्की तुम्हाला काय सांगायचं आहे ना ते तुमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. माझ्या बोलण्यात जरी इकडे तिकडे काही होत असेल प्रॉब्लेम्स नाही का, तरी पण माझे विचार तुमच्यापर्यंत पोहोचलेत हे मला माहिती आहे आणि माझे विचार तुम्हाला कळालेच असेल, एवढे बुद्धिमान तर तुम्ही. मला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ रोज पाहत राहा. त्यामुळे तुमची तुम्ही जे काही तुमचा कॉन्फिडन्स गमावून बसलेला त्यातला परत आणण्याची जबाबदारी फक्त माझी. तर चला, तुमचा जास्त वेळ न घेता आपण इथेच थांबूयात, भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि आनंदात राहा, स्वतःसाठी जगा, सगळ्यात महत्त्वाचं.